तुमचं नाव सांगा आणि
माझं नाव विद्याधर वालावलकर. मी पर्यावरण दक्षता मंडळ नावाच्या संस्थेचं गेली 25 वर्ष इथे काम करतो आणि आता आम्ही माझा तलाव नावाची एक मोहीम चालवतोय. गेली 3-1 वर्ष या सगळी मोहीम चालवतोय आणि सगळ्या तलावांचा अभ्यास आहे आता आमच्याकडे. ठाण्यातले एकूण एक 43 तलाव आहेत ठाण्यामध्ये. प्रत्येक तलावाचा अभ्यास आम्ही केलेला आहे आणि 3 वर्षाचं डॉक्युमेंटेशन केलेलं आहे. त्याच्यात त्याला धरून आम्ही बोलतोय सगळ्या ठिकाणी जाऊन.
तर या तलावाबद्दल नागरिकांनी जी जागरूकता दाखवलेली त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, चांगलंच आहे ना. मी आता सगळ्यांचं अभिनंदन केलं. एवढी तरुण मुलं जर उभी राहिली ना तर निश्चितपणे बदल घडू शकतो. कारण तरुणांना काय हवंय ते कोण विचारच करत नाही आहे. केवळ आपल्याला बजेट आलं म्हणून ते खर्च करायसाठी काहीतरी प्लॅनिंग करायचं. ते प्लॅनिंग करताना एकदा इथे जाहीर सभा घ्या ना, त्यांना सगळ्यांना समजावून सांगा ना काय करतायत ते. त्यातलं जे नको असेल लोकांना ते काढून टाका ना, त्याच्याऐवजी अजून काहीतरी चांगलं करा ना. मी मगाशी म्हटलं परत एकदा की हां
तुम्ही मगाशी म्हटलं तुम्ही अभ्यास केलेला आहे, इथं तुम्ही जर पाहिलं तर अख्ख्या या सगळ्या कावेसर तलाव आणि आजूबाजूला कुठे सिमेंटीकरण नाही आहे.
हां
तर सिमेंटीकरण, गझिबो असेल, MP theatre असेल किंवा काही ट्रॅक्स असतील, हे बनवायचं इथे त्या सुशोभीकरण किंवा त्या नावाखाली केलं जातं, हे किती योग्य आहे?
हे अयोग्य आहे. मी तुम्हाला मगाशी म्हटलं जसं की जर तुम्ही आजारी पडलात ना तर तुम्हाला डॉक्टरकडे नेतात, तुम्हाला ब्युटी पार्लरमध्ये नेत नाहीत. इथे ते तलावाला आजारी पडलेला नसताना आता त्याला ब्युटिफाय करतायत, त्यातनं तो आजारी पडेल नंतर. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला एकतरी ऑक्सिजनचं मशीन दिसतंय का? बाकी सगळ्या 42 तलावावर जाऊन बघा, ऑक्सिजनचे मशीन लावले आहेत आतमध्ये, तरच ते जगतायत आतले मासे वगैरे सगळं. आतला इथला हॅबिटॅट जर जिवंत आहे, तो स्वतःच्या नॅचरली पळतोय तो तलाव, तर त्याला आता आजारी करण्याचं नवीन धोरण स्वीकारलंय, ते चुकीचंच आहे पूर्ण. एक तरी आता एकच राहिला हा, पहिले तो उपवन तरी होता, आता हा एकच राहिला आहे की जो नॅचरल तलाव राहिला आहे, त्यामुळे तो नक्की चांगल्या प्रकारे राहणं आवश्यक आहे.